नमस्कार श्रोते हो, लेखक Shrinivas Godse यांच्या पुढील लेखामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या लेखाचं नाव आहे चिंधी बांधते. अरे काय चिंध्या फाडत बसलायस? इति प्रकाशराव. लॉकडाऊनचा काळ चालू आहे. सगळे दुकानच घरी आणले आहे. ऑनलाईन जेवढ्या रबर स्टॅम्पच्या ऑर्डरी मिळतात त्या घरीच बनवायचे काम चालू आहे. घरात यासाठी मदत करायचं काम चालू असतं. बाकी वेळा जे करणं शक्य आहे ते करत बसतो. आम्ही इचलकरंजीकर. कापूस, सूत आणि कापड यांचा जन्मापासूनच आमच्याशी संबंध जोडलेला. लहानपणी आमच्या गावभागात कापूस पिंजून गाद्या बनवणारे पिंजारी यायचे. त्यांचे ते तुणतुण्यासारखे दिसणारे कापूस पिंजायचे यंत्र त्या काळात मी फार जवळून अनुभवले. त्या दिवशी जुन्या गाद्यांपासून मिळालेल्या कापसापासून कापूस पिंजून नव्या गाद्या बनवायचे काम चालू होते. त्या यंत्राच्या तारेवरती तो पिंजारी लाकडी दांडक्याने मारायचा. छेडलेल्या तारेने कापूस पिंजून काढायचा. त्याचा टॅव टॅव असा गंमतशीर आवाज व्हायचा. दिवसभर आम्ही बालमंडळी त्या पिंजऱ्याभोवतीच होतो. त्याचे ते कापूस पिंजायचे काम चाललेले होते. तो कापूस पिंजून त्याने कापडी खोळीत भरला. खोळीचे तोंड शिवून टाकले आणि काठीने कापूस खोळभर पसरवला. मग त्या खोळीला टाके घातले आणि गाद्या तयार झाल्या. हे सर्व बारकाईने बघितले होते. आपण दोन तरी उशा तयार करू शकतो अशी खात्री वाटत होती. बरेच दिवस या कामासाठी आजच्या काळातील फर मी राखून ठेवलेली होती. त्यापासून दोन उशा पण तयार झाल्या. आता एका उशीत चिंध्या भरून ती तयार करायची असा कार्यक्रम चालू होता. सौभाग्यवती थोडे शिवण्याचे काम करते, त्यामुळे तिच्याकडे बरेच दिवस नको असलेले कापडाचे तुकडे पडून होते. ते फाडून त्यांच्या चिंध्या करायचं काम चालू होतं. त्यासाठी ठाण मांडून बसलो होतो. हात चालू होते. हा सर्व प्लॅन समजल्यावर फोनवरून माझा मित्र प्रकाश याने काय चिंध्या फाडत बसलाय असे म्हणताच जोरदार हशा पिकला. या चिंध्या फाडणे या शब्दाने मात्र माझ्या मनात घर केले. विचार करू लागलो. साधी विधभर कापडाची ती चिंधी पण किती महत्वाची आहे ना. प्रथम दर्शनी टाकाऊ वाटणारी ती कचऱ्यासारखी गोष्ट पण लागली, गरज पडली तर बहुमोलाची. चिंधीवर थोडा शोध घेतला तर लक्षात आले की कात्रीने एखादे कापड कापले व बारीक तुकडे केले तर ते चिंधी नव्हे.
चिंधी तयार होण्यासाठी कापडाची छोटी पट्टी मूळ कापडापासून हाताने टर्र करून फाडली पाहिजे, मग तयार होते ती चिंधी. अशी खरं तर गृहीत अट आहे. चिंधीसाठी हिंदीमध्ये धज्जी हा शब्द येतो, पण मराठीतल्या चिंधी या शब्दांमध्ये जी मजा आहे, रंग आहे, ते कदाचित हिंदीमधल्या या धज्जीमध्ये नसावेत. चिंधीवरून मराठीमध्ये चिंधा चोळा, चिंधुकली, चिंधा, चिंधू, चिंध्यापीर असे शब्द येतात. चिंध्या गोळा म्हणजे अनेक चिंध्या एकत्र शिवून केलेले पांघरूण, याला चिरगुट असाही शब्द आहे. चिंधुकली म्हणजे लंगोटी, शक्यतो लहान मुलाने घातलेली. चिंधा म्हणजे अशी देवी जिला लोक नवसाने चिंधी बांधतात. तर चिंध्या पीर म्हणजे असा पीर ज्याला लोक नवस करतात व त्याच्या इच्छेची चिंधी त्याच्या ठिकाणी जवळ बांधून ठेवतात. त्याला फटकूर बुवा असाही एक शब्द येतो. चिंधूक असा शब्द चिंधीचा अजून थोडा छोटा भाग यासाठी येतो. मुळात टाकाऊ आणि त्यात अजून टिकाऊ होणे या अर्थाने तो वापरला जातो. चिंधुली असा एक शब्द आहे. चिंधी या शब्दाला एक उकार वापरून अधिकच गोड केले आहे इथे. ही उकार देण्याची पद्धत ना संत ज्ञानेश्वरांची. ते चांदू, आपू, आरुपू, आनंद, जगतू, अमरू, अशोकू, पुरुषोत्तमू असे शब्द वापरतात. त्यांच्या या लिहिण्याने ज्ञानेश्वरांची ग्रंथसंपदा अजूनच गोड झाली आहे. चिंधीसाठी ग्रामीण मराठीत पटकूर असा एक शब्द येतो. ग्रामीण वरून आठवले की स्त्रिया अशा चिंध्या वापरून थंडीपासून बचाव करण्यासाठी लागणाऱ्या गोधड्या शिवतात. अनेक महिला बचत गटांच्या अशा तयार केलेल्या सुंदर गोधड्यांना देशातून नव्हे तर परदेशातूनही मागणी आहे. या गोधडीवरून लिहायचे तर तो एक स्वतंत्र विषय होईल. आई आजीच्या प्रेमळ स्पर्शाची गोडी या गोधडीत आहे. उबदारपणा आहे, सुंदर आठवणींचा अमोल खजिना आहे. हा विषय निघाला आहे तर तुमच्या डोळ्यासमोरून देखील अशा गोड मौदार उबदार आठवणींची मालिकाच सरकून गेली असेल, खरे ना? अजून विचार केला तर चिंध्या करणे म्हणजे नष्ट करणे, चिंध्या होणे म्हणजे नुकसान होणे, चिंध्या फाडणे म्हणजे वैताग किंवा वेडेपणाचा कहर, अंगावर चिंधी उरणे किंवा नसणे म्हणजे गरिबीची दारिद्र्याची परिसीमा असे वाक्प्रचार चिंधीवरून येतात. चिंधीवरून तर काही गमतीशीर म्हणी पण येतात.
मध्ये शालूसाठी चिंधी जपणे अशी म्हण येते. इथे मुलगा आणि सून यांना अनुक्रमे शालू आणि चिंधी असे म्हटले आहे. म्हणजे मुलाकरता सासू जाचक वाटणाऱ्या सुनेलाही सांभाळून घेते. आवडत्या गोष्टीसाठी कधी कधी थोडी गैरसोय पण सहन करावी लागते असा याचा अर्थ. बेशर्माच्या बारा बुद्धी डोसकं फुटलं बांधली चिंधी. म्हणजे सर्वसाधारण माणसाला कपाळ फुटल्यावर त्या जखमेवर चिंधी बांधल्यास लाज वाटते. बेशरम किंवा निलाजऱ्या माणसाला अशा चिंधीची लाज वाटत नाही. निदान दिला हजार बुद्धी, फोडले कपाळ बांधली चिंधी. म्हणजे ज्या स्त्रीला नवऱ्याच्या घरी नांदायचे नाही अशी स्त्री हजार कारणे देते, अनेक युक्त्या करते, वेळ पडली तर डोके फोडून घेते व चिंधी डोक्याला बांधून बसते. नवऱ्याचा मात्र निरुपाय होतो. लेकीला चिंधी, सुनेला बाजूबंदी. म्हणजे लेक परक्या घरी जाते, तिला दिलेली वस्तू आपल्या घरात राहत नाही, ती वस्तू पण परक्या घरी जाते. याविरुद्ध सून जरी दुसऱ्या घरातून असली तरी तिला सोन्याने मढवावी, कारण तो केलेला खर्च आपल्या घराण्यातच परत येतो. म्हणून सुनेचे कौतुक करावे, लेकीचे नाही. पण बऱ्याच वेळेला याच्या विरुद्धही वागले जाते. बैलास तांबडी चिंधी म्हणजे चिडका माणूस कोणत्याही कारणाने चिडतो, क्षुल्लक कारणही त्याला पुरते, या अर्थाने ही म्हण येते. काले विपरीत बुद्धी, फोडले कपाळ बांधिली चिंधी. म्हणजे बुद्धी फिरली की स्वतःचे नुकसान करूनही माणूस पळवाटा शोधतो आणि आपत्तीलाच मिठी मारतो. मोहर सोडून घ्यावी, चिंधी फेकून द्यावी. म्हणजे मुद्द्याची गोष्ट, उपयोगाची गोष्ट घेऊन निरुपयोगी असलेले फेकून द्यावे. नकळत केवढे तत्वज्ञान ह्या म्हणी शिकवतात ना. माणसाला जुन्या काळात जखम झाली की औषध लावून त्यावर कापडाचा तुकडा म्हणजे चिंधी बांधली जायची. ती स्वच्छ कापडाची असायची. थोडक्यात बँडेज बांधणे म्हणजे जखम बांधणे. ती स्वच्छ कापडाची असायची. थोडक्यात बँडेज बांधणे, जखम बांधणे. जुन्या काळी खास करून युद्धानंतर ज्या लोकांनी युद्धात पराक्रम गाजवला त्यांना त्यांच्या अंगावरील जखमानुसार मानपान बक्षिसे दिली जायची, गौरव व्हायचा. यासाठी यासाठी खास दरबार बोलवला जायचा. याला जखम बांधणीचा दरबार म्हणायची पद्धत होती. अफझल खान वधानंतर आणि त्यानंतर झालेल्या विशाळगड प्रकरणानंतर छत्रपती शिवरायांनी असा दरबार राजगडावर भरवला, याचा स्पष्ट उल्लेख त्या काळच्या इतिहासात सापडतो.
मागील वर्षी लॉकडाऊनच्या सुरुवातीला पैठणीपेक्षा चिंधीला आलेल्या महत्वाचा एक मेसेज खूप व्हायरल झाला होता. या चिंधीने मास्कचे रूप घेऊन सर्वांना कोरोनापासून वाचवण्यात मोलाची कामगिरी बजावली आहे. जान है तो जहान है असा संदेश देत या चिंधीने तोंड व नाक झाकणाऱ्या मास्कचे रूप घेऊन मानवजातीला विषाणू संसर्गापासून संरक्षण दिले आहे. अंधश्रद्धा निर्मूलन व स्वच्छता चळवळीला उभारी देण्याचे मोठे काम करणाऱ्या संत गाडगे बाबांनी त्यांना आलेल्या विरक्तीनंतर कायमच चिंध्यांचा अंगरखा करून अंगावर घातला. चिंध्यांपासून बनलेली वाकळ पांघरली. हे चिंध्या शिवण्याचे काम ते स्वतःच्या हाताने करत असत. फुटक्या गाडग्याचा अर्धा भाग असायचा म्हणून गाडगे बाबा हे नाव त्यांना मिळाले. तर अंगावर पांघरलेल्या चिंध्यांवरून त्यांना चिंधीवाले बाबा असे सुद्धा म्हटले जायचे. पूर्वीच्या काळी मुले जगत नसत, तर ती जगावी म्हणून नवस करून नवजात मुलाचे नाव दगड, धोंडा, कचरा, चिंधी अशांवरून ठेवले जात असे. समाजसेविका पद्मश्री सिंधुताई सपकाळ यांचे लहानपणीचे लग्नाआधीचे माहेरचे नाव चिंधी होते. चिंधीपासून सिंधुताई सपकाळ असे नाव बनण्याचा हा प्रवास एक मोठा संघर्ष आहे आणि मोठा विस्मयकारकही आहे. या एकेकाळच्या चिंधीचे अनमोल कार्य आज सिंधुताई सपकाळ या रूपाने जगासमोर उभे आहे. मानवाचे जीवनच अन्न, वस्त्र, निवारा या तीन प्रमुख गरजांनी व्यापलेले आहे. अन्न अन्न व निवारा तर आहेच हो, पण कमीत कमी लज्जा रक्षणार्थ एक चिंधी एवढे कापड तरी माणसाच्या गरजेचे आहे. एक विचित्र गोष्ट आपल्याला इथे लक्षात येत आहे का बघा. आपल्या आजच्या जीवनात आता उदंड कापड वाढलेले आहे. वादळ, भूकंप, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तींच्या काळात मदतीचे आवाहन करताच वस्त्रांचे ढीगच्या ढीग सहज उभे राहतात. नको असलेल्या व टाकून द्यायच्या लायकीच्या कपड्यांचा जुन्या काळी बोहारणी व्यवसाय करायचा. कपड्यांची मुबलकता एवढी झाली आहे की हा व्यवसाय बंदच पडला. आता टाकलेल्या कपड्यांचा कचरा झाला आहे. मानवाच्या प्रगतीचे हे एक द्योतकच म्हणावे लागेल. पण दुसऱ्या पण दुसऱ्या बाजूला फॅशनच्या नावाखाली स्त्रीच्या अंगावरील कापडाचे प्रमाण कमी करणे एक विचित्र फॅशनचे जग डोके वर काढत आहे. यावर यावर टीका निश्चितच करण्याचा उद्देश नाही, पण विचार विचार करायची मात्र निश्चित वेळ आली आहे.
श्रीकृष्णांच्या हाताला लागले, रक्ताची धार लागली असे नाटक करून महर्षी नारदांनी सुभद्रा व द्रौपदीची परीक्षा बघितली. जखमेवर बांधायला चिंधी मागितली. सुभद्रेने अनेक कारणे दिली, पण चिंधी दिली नाही. तर आपल्या प्रिय कृष्णाला जखम झाली या बातमीने द्रौपदी कळवळली. क्षणाचाही विलंब न करता अंगावरील भरजरी साडीची एक चिंधी तिने टर्रकन फाडून डोळ्यात पाणी आणून नारदांना दिली. रक्षाबंधनाच्या सणाला या प्रसंगाची आठवण जरूर काढली जाते. बांधलेल्या चिंधीचे पांग कृष्णांनी नंतर द्रौपदी वस्त्रहरणाच्या वेळी फेडले. आपल्या बहिणीची लाज राखली. या घटनाक्रमातला पुढचा भाग ठरलेल्या महाभारत युद्धात पांडवांना साथ दिली आणि जगाला गीता दिली. हे महाभारत घडवले आणि पूर्णतेकडे नेले. या चिंधीच्या प्रसंगावर मराठीत तीन गाणी आहेत, बघा आठवतात का? प्रथम प्र प्रथम प्र के अत्रे यांचे श्यामची आई चित्रपटातले भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. नंतर गदी माडगुळकर यांचे झेप चित्रपटातले चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला आणि तिसरे वसंत कानेटकरांचे इये मराठीची ये नगरी या चित्रपटातले कृष्णा तुझिया बोटाला लागली रक्ताची धार. या तिन्ही गाण्यांचे भाग्य फारच मोठे. ही तिन्ही गाणी त्यांच्या काळात प्रचंड गाजली. अनेकांच्या डोळ्यांना या गाण्याच्या नुसत्याच श्रवणाने आजही पाणी उभे राहते. ती ताकद या गाण्यांच्या शब्दात आजही साठलेली आहे. या निमित्ताने शांत चित्ताने ही तिन्ही गाणी आपण नक्कीच ऐकून बघा. जय जय रघुवीर समर्थ. मध्यान्हीचा सूर्य तळपत होता. एक तेजस्वी तरुण संन्यासी एका घरासमोर भिक्षेसाठी उभा होता. सूर्यनमस्कार घालून बसलेले धिप्पाड व घटीव शरीर, मानेवर रुळणारे केस, भव्य कपाळ, तेजस्वी डोळे, अंगावर भगवी वस्त्रे, पायात खडावा, अपार शांतीने अंतःकरण भरलेले. ही खणखणीत हाक ऐकताच त्या घरातील स्त्री रागातच बाहेर आली. सारवायचे पोतेरे. रागाच्या भरात तिने ते मातीने बरबटलेले पोतेरे समर्थांच्या झोळीत टाकले. चेहऱ्यावरची सुरुती सुद्धा न बदलता समर्थ शांतपणे हसले. भव्य व तेजस्वी डोळे मिटून श्रीराम असे उच्चारण करत आशीर्वादासाठी हात उंचावला आणि तडक निघून गेले.
विधी आटोपून समर्थांनी ते पोतेरे पाण्याने स्वच्छ धुतले. काळजीपूर्वक त्याची माती साफ केली आणि उन्हात वाळवले. सुकल्यावर त्या पर त्या पोतेऱ्याच्या फाडून आटोपशीर चिंध्या केल्या. प्रातःकाळी रामाच्या पूजेनंतर त्या चिंध्या काकड्याला गुंडाळून तेल घातले. काकडा पेटवला. समर्थांनी रामाची आरती केली. काकड्यात त्या पोतेऱ्याची एक एक चिंधी जसजशी जळत होती तसतशा इकडे त्या स्त्रीच्या चित्तवृत्ती पालटत गेल्या. अपूर्व शांतीने तिचे मन भरून आले. काल आपल्या हातून झालेल्या अपराधाची जाणीव होताच ती तशीच समर्थांच्या राम मंदिरात धावली. समर्थांच्या चरणी मस्तक झुकवले आणि क्षमा याचना केली. अश्रूंनी समर्थांचे चरण धुतले. समर्थांनी आशीर्वादाचे शब्द उच्चारले आणि ती शांतीच्या अनुभूतीने भरून गेली. तिच्या आयुष्याचे सोने झाले. संत हे असे असतात. आपले सर्व अपराध पोटात घेतात आणि जगाच्या कल्याणासाठी सतत कार्यमग्न असतात. एका छोट्याशा चिंधीची ही गोष्ट. आपल्या सर्व विकारांच्या अशाच चिंध्या करून आपण ज्ञानाग्नीत जाळून टाकूया. आपल्या जीवनाच्या आपल्या जीवनाचे उद्देश जाणून घेऊन सन्मार्गाची वाट चालूया. शुभम भवतु.
तर मित्रांनो, हा लेख तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा आणि हो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.